संभाजी महाराज की
जय. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्याय पटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचि पटिपन्नो भगवतो सावक संघो यं इदं चत्तारि पुरीसयुगानि
लाईन मध्ये सिंगल
अष्ट पुरीसपुग्गला एस भगवतो सावक संघो आहुणेयो पाहुणेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकस देवो वसतु कालेन तस्य संपत्ति हेतु च हितो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको.
चला बाबा बाबा पुढे चला.
इमाय बुद्ध पूजाय धम्म पूजाय संघ पूजाय कताय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठतु सद्धम्मो लोको होन्तु सुखी सदा लोको होन्तु सुखी सदा लोको होन्तु सुखी सदा.
पुढे चला थोडस.
बुद्धभूषण छत्रपति संभाजी महाराज की जय.
चला आई, पुढे चला, पुढे पुढे.
बुद्धभूषण छत्रपति संभाजी महाराज की जय. बुद्धभूषण छत्रपति संभाजी महाराज की जय. बुद्धभूषण छत्रपति संभाजी महाराज की जय. या लहानग्या शंभू राजकुमारांनी महाडच्या लेणीमध्ये प्रवेश केला. शिवाजी महाराजांनी त्या धम्मलिपीत अक्षरेचे वाचता आली नाही. हे चौदा वर्षाचं बाळ राजांनी राज्य कसं करायचं? बुद्धभूषण बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. ह्या सगळ्या देशाच्या जमिनी, सगळे कारखाने, सगळे उद्योग राष्ट्राच्या मालकीचे करून अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या सगळ्या मूलभूत गरजांची पूर्तता राजाने करावी.
हा आमच्या ह्या मराठवाड्या या छत्रपती शिवरायांनी, शंभूरायांनी हे स्वतंत्र मराठी राज्य या ब्राह्मणवादाच्या खाईतून सोडवलं आणि महाराष्ट्र माणूस, मराठी माणूस मुक्त झाला. अजूनही छत्तीस हजार शाळा या देशातल्या सरकारांनी बंद करून मराठी या माणसाच्या पाठीत खंजीर खूप असला. एवढंच नव्हे तर आज या संपूर्ण मराठी भाषाच गायब करण्याचा हा आदेश, हा सरकारचा दृष्टिकोन बरा नाही. शंभूराया सांभाळ या सरकारांना, शिवराया सांभाळ या सरकारांना. या छत्रपतींनी मराठी राजाचं जे वैभव उभं केलं, महाराष्ट्राच्या सगळ्या माणसांचं ला सगळ्या माणसांना लाभच होऊ दे. खूप मंगल हो.
हिंदी में, हिंदी उसी की हिंदी में.
भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.
साधू साधू साधू. चला बाहेर चला, बाकी चला चला बाहेर चला, चला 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 बाहेर चला, चला बाहेर चला, बाकी चला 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 पुढे चला.
सा बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
बॅनर धर, बॅनर धर, बॅनर आशिष, बॅनर धर.
संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
भाऊ, आडव्यात घ्या. बस चालते. मी घेऊन आलो शिल्लक. लावा साईडला.
आशिष इकडे
संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. छत्रपती बुद्धभूषण संभाजी महाराजांनी, बुद्धभूषण हे चौदा वर्षाचा हा राजकुमार, त्यांनी राजांनी राज्य कसं करायचं हे जे लिहिलं त्याचं भाषांतर आता झालेली आहे.
इथं बघा.
शंभूराया शिवराया पुन्हा पुन्हा या आणि हे हा संपूर्ण धम्माचं रक्षण करण्यासाठी आपण जो बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या जमिनी सगळे उद्योग हे राज्याच्या अधीन करून सगळ्या लोकांचे अन्न वस्त्र निवारा शिक्षण आणि आरोग्यांच्या सगळ्या गरजांची पूर्तता करण्यासाठी असा धार्मिक राजा पुन्हा पुन्हा येवो, हा धम्मराजा पुन्हा पुन्हा येवो आणि या देशाच्या मराठी वैभव हे पुन्हा उत्पन्न पुन्हा नव्याने उत्पन्न करो, नवं वैभव उत्पन्न करो ही सदिच्छा व्यक्त करून पुन्हा हा सं शिवराया आणि ही संपूर्ण शंभूरायांची ही संपूर्ण बापलेकांची जोडी पुन्हा पुन्हा या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी यावी. आज अठ्ठावन्न साठ टक्के भांडवल केवळ एक टक्का लोकांच्या हातात या सरकारने दिलं. नव्हे तर आमच्या गडचिरोलीचं एवढंच एवढं जंगल गौतम अडाणीच्या घशात टाकून दिलं. छत्तीस हजार शाळा मराठीच्या बंद केल्या या शिर्डीवाल्या सरकारनी. ऐका शंभू महाराजा, हा शिवाजी महाराजा खूप जागा पुन्हा नवा हा स्वतंत्र शोषण ही दुःखहीन महाराष्ट्र निर्माण करण्याची ही बुद्धी या सरकारमध्ये येऊ दे. आणि सारं एवढं मोठं प्रायव्हेटायझेशन करून आज साठ टक्के केवळ भांडवल ह्या अडाणीच्या आणि अंबानीच्या घशात टाकून महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. महाराजा आपण जागृत व्हा आणि पुन्हा पुन्हा या देशातल्या हे सत्ताधारी लोक या संपूर्ण मराठभोळ्या माणसांना लुटत आहेत. हे लुटण्याचं धोरण बंद करा, त्यांच्या बुद्धी येऊ दे, सरकार बदलू दे. हे निवडणूक हॅक करून हे सायंकाळचे पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख या मतांचा हा गोळवाडा झाला. निवडणूक आयोगाने सगळा डाटा डिलीट केला. हे बेकायदेशीर येऊन हे शेंडीवाले लोक या महाराष्ट्रात राज्य करतायत, मराठी भोळ्या या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसत आहेत. महाराज आपण या लवकर, शिवाजी महाराज, शंभू महाराज, आपण महाराज आपण लवकर या आणि या मरा मराठ्या जनतेला वाचवा, हीच आम्ही नम्र आपल्याला प्रार्थना करतो. खूप मंगलो भवतु सब मंगलं भवतु संग
बुद्धभूषण शंभू महाराजांचा बुद्धभूषण शंभू महाराजांचा बुद्धभूषण शंभू महाराजांचा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
बसा आई खाली, समोर इकडे तिकडे समोर बसा. बसा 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 पडते.
संघं शरणं गच्छामि,
अरे बसा पडते सगळे, उपासा बसा खाली.
बुद्धं शरणं.